सर, आज दिनांक 12/9/2024. मी सर फलटणमधून आलो आहे आणि Aney Agro कंपनीमधून. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगताल का?
नमस्ते, माझं नाव अनिल मनोहर काळे, राहणार माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर सर, तुम्ही केव्हापासून कंपनीशी जोडलेले आहात आणि तुम्हाला काय काय अनुभव आहेत आतापर्यंत?
साधारणतः 2 वर्षापासून आम्ही Aney ॲग्रोशी जोडलेलो आहोत. तर अगोदर आम्ही रासायनिक बऱ्यापैकी वापरत होतो, ऑर्गॅनिक ह्या गोष्टी कमी वापरत होतो आम्ही सगळ्या गोष्टी, खतं वगैरे असतील किंवा स्प्रे असतील.
हां हां.
त्यानंतर आम्ही फलटण या ठिकाणी Aney ॲग्रोचे काही डेमो प्लॉट पाहिले, तर ते आम्हाला त्या ठिकाणी आवडले. प्लॉट आवडल्यानंतर आम्ही ते वापरण्याचं या ठिकाणी निश्चित केलं आणि 2 वर्षापासून आपण अनयची खतं या ठिकाणी वापरत आहोत.
सर, तुम्ही कंपनीचं शेड्यूल कंपल्सरी फॉलो करता का?
या ठिकाणी आपल्याला आणायचं शेड्यूल आहे, आपण म्हणजे वापरतो पहिल्यापासून सगळ्या गोष्टी. तर त्यांचे जे शेड्यूल आहेत, रासायनिक स्प्रेचं पण शेड्यूल आहे आणि ऑर्गॅनिकचं ते वेगळं शेड्यूल आहे थोडंसं. आणि खालून श्रीधा असेल, सरकी असेल आणि स्प्रेमधून टेनेक्स असेल, तर ह्या ठिकाणी आपण त्या सगळ्या गोष्टी शेड्यूल बरोबर वेळच्या वेळेला आपण ते केलेलं आहे का टाईम टेबल.
तर सर, Aney ॲग्रोची खतं वापरून तुम्हाला काय अनुभव आला आणि म्हणजे काय काय, आणि तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
ज्या वेळेस आपण कंपनीचे आपण डेमो प्लॉट पाहिले 2 वर्षापूर्वी, त्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी लक्षात आलं की त्यांची माती खूप बळकट झालेली आहे. म्हणजे आपल्या श्रीधा असेल, सरकी असेल किंवा ऑर्गॅनिक त्यांचे स्प्रे असेल, हे खालून आणि वरून या दोन्ही गोष्टी ऑर्गॅनिकचा समतोलप्रमाणे वापर केल्यामुळं माती ही सजीव झालेली आहे, स्ट्रॉंग झालेली आहे. तर त्या ठिकाणी आपण नंतर ठरवलं की आपण हे त्या ठिकाणी ह्या खतांचा वापर करायचा. तर बऱ्यापैकी गेल्या वर्षीपासून आपण त्यांचं शेड्यूल आणि त्यांची खतं या ठिकाणी ह्या प्लॉटला यूज केलेली आहेत. तर तुम्हाला हे दिसतच असेल की बऱ्यापैकी एक 250-300 सेटिंग आहे झाडावरती आणि एवढं असूनही 400 ग्रॅमपर्यंत साईज आहे फळाची. आणि ऑलरेडी हा बहारा मार्चमधला आहे, म्हणजे मार्चमधला बहारा म्हणजे पूर्ण 40 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये हा सेट झालेला प्लॉट आहे. आणि ह्या प्लॉट बऱ्यापैकी उन्हाळ्यामध्ये एकतर प्लॉट सेटिंग बऱ्यापैकी होत नाही आणि झाली तरी साईज कमी राहते. तर खताची एक एक वैशिष्ट्य म्हणजे CN ratio maintain बऱ्यापैकी जो आपल्या कर्ब आणि नत्र गुणोत्तर असतो जमिनीमधला, तर त्या या खतामुळं तो बऱ्यापैकी या ठिकाणी मेंटेन झालेला आहे आणि त्याचा फायदा आपल्याला कळीसाठी, साईजसाठी आणि क्वालिटीसाठी नक्कीच या ठिकाणी झालेला आहे. तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एक वेळ तुम्ही खतं वापरून पहा, बऱ्यापैकी तुम्हाला चांगले रिझल्ट या ठिकाणी आलेले दिसते.
सर, कंपनीचा शेड्यूल फॉलो करून तुम्हाला तेल्याचा प्रादुर्भाव जाणवला का?
तेल्या ही बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांना म्हणजे आजच्या घडीला किंवा आजच्या क्षणाला डाळिंबामध्ये जर सगळ्यात मोठी काही समस्या असेल तर तेल्या हा रोग आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या तेल्याचं म्हणजे कंट्रोल जे आहे ते करता येत नाही, परंतु आपल्या कंपनीचं जे शेड्यूल आहे आणायचं हे बऱ्यापैकी वापरल्यामुळं तेल्या बऱ्यापैकी कंट्रोल राहिलेला प्लॉटमध्ये. मी असं म्हणत नाही की त्याला येतच नाही किंवा तेल्या आलाच नाही, तेल्या येतो, परंतु 1% 2% थोडंफार डॅमेज करून तो कंट्रोलमध्ये राहिलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर आपण कंपनीच्या शेड्यूलप्रमाणे प्रत्येक 20 दिवसाला बोर्डो आपण या ठिकाणी घेतलेला आहे, अर्धा टक्के मला बोर्डो या ठिकाणी घेतलेला आहे. त्यांचं 10X जे आहे ते बोर्डो घेतल्यानंतर 10Xचा अगोदर एक स्प्रे आणि बोर्डो घेतल्यानंतरचा एक स्प्रे, तर जे ऑक्सिजन लेवल आहे झाडामधली ते ऑक्सिजन लेवल वाढवण्याचं काम 10X करतं. त्यामुळं जे बागेतलं टेम्परेचर आहे, आर्द्रता आहे बऱ्यापैकी कमी राहते आणि त्याला वाढू नये म्हणून याच ठिकाणी आपल्याला मदत होते.
तर सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल शेतकऱ्यांना 100% फायदा होईल. धन्यवाद सर.